काय लेदर बट्टू, आज टेनिस बॅटनी प्रॅक्टिस?
आणि मला टेनिसची टुर्नामेंट खेळायची आहे, पण मी टेनिस नाही खेळले.
तू लेदर खेळतोस माहिती आहे मला, पण तू टेनिस कधीच नाही खेळलास. अरे सेमच आहे, फक्त इकडं जास्त इकडं मारायचं असतो असा. मारशील तू बरोबर. बॅट पण चांगली आहे तुझी.
अरे ते आपले तर नाही होते पहिल्यांदाच एकावन्न हजाराची ती खेळायला बोलवलं.
हा, ती एकावन्न हजारची होती ती ना? हा, त्यात तुला घेणार आहेत. कोणाच्या टीममध्ये?
अरे विनोद दादानी.
कसा फोन केला?
हां.
अहो, विनोदानी कॉल केला ना, याचा अर्थ आहे काहीतरी तुझ्यात. कर प्रॅक्टिस.
सुमित ढेकळे, ज्याला tenniscricket विश्वाचा बाहुबली म्हटलं जातं.
आहा, सुमित ढेकळे खेळतोय, चेंडू हवेत. शो या या. Once again, this time on the mid wicket region.